ए हाय गाईज, तुमचं स्वागत आहे न्यू ब्लॉगमध्ये. आणि आम्ही ट्रिपल सीट चाललो आहे शूटला. रोशनचा त्या गाणं नाही का, तुम्हाला आतुरता आहे ते गाण्याची, ब्लॉग टाकलेला आहे त्याच्यावरती. आणि तुम्ही कमेंट करून ना कळवलेलं आहे की ते सॉन्ग आम्हाला ऐकायचं लवकरात लवकर. तर आम्ही शूटला चाललोय. मग आता हे बघा कशा गाडी चालवितो. <laughs> काय रोजा, गाडी चालवितोस? हायवेला काय? हायवेला ना.
हायवे.
ए, यो आपला म्हणजे कपडे बिपडे सांभाळायला एक माणूस घेतलाय ना, मी कॅमेरा सांभाळायला घेतलोय ना, एक ड्रायव्हर आहे.
कामाला गेला.
आणि एक मित्र मिळत नाही आपला, निवास आहे. तर आम्हीच चाललोय आता ना. होती पोरा इथं खेळत्या, मस्त गवतात.
मस्त.
आपलं लोकेशन आता भेटलंय आपल्याला, बघू शकता लोकेशनवर आलोय रोशन. मग
So welcome to Roshan Rawte Vlogs. तर देख सकते हो, अभी हम इधर आए हैं. हमारा एक गाना है आदिवासी सॉन्ग, उसको हम शूट करने के लिए इधर आए हैं. तो चलो अभी दिखाते हैं.
आणि हे बघायला आलं वाटतं का काय, काय माहिती पण.
येस.
बघायला आलं. हां, ठीक आहे. आमचा कॅमेरामॅन MD आणि इकडे आपले भाऊ, मोठे भाऊ, हे त्यांच्याहून मोठे भाऊ आणि त्यांच्याहून बारका भाऊ नाही आले, तो कॉमेडी अजून एक आहे. तर निवासभाई मिळत नाही आज, काय करायचं ते आम्हीच करणार आहे. तर मिरची मसाला मीठ काय आणला का नाही?
काही नाही नाही.
तर इकडे काय भेटेल त्या मग आपले करू. तर चला कंटिन्यू करतोय. शूटिंग चालू आहे इकडे. अर्धी शूटिंग केले. रोशन स्वतःच कॅमेरा लावतो, स्वतःच जातो हे करीतो ना. आम्ही इकडे बटना दाबाय.
ए, इथे रे, इथे रे, इथे बाई, मस्त आहे तो. इकडे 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 सर, इकडे सर. ते झाड जरा घालायचं ना.
आय पारंब्या बिरंब्या अख्ख्या मस्त दिसतील त्या.
इकडे रे जरा इकडे.
एकदम भारीवाला शूट चालू आहे आमचा तिघांचाच. तर दाखवतोय, चला तुम्हाला शूटिंग.
हा, इथे.
आमचा अर्धा शूट झालेले नाही. बघा कसा पाणी आलाय.
ना एवढा वॅट पाणी आला तर आम्हाला छत्र्या घेण्यात बसायला लागला ना. काय करू ना, काय समजा.
गपचूप बसलोय आता होतो.
चुप बसलो. हे बघ कसं असं एक फोटो पण मस्त पैकी ना. याला आपल्या याला टाक. तू थोडाशी छत्र अशी कर, तुझा चेहरा दिसला पाहिजे.
तो माझ्या इकडे.
हा, ओके ओके, चालेल, काही नाही. हा, शूटला गेलो ना, पाणी आला बरं.
पाणी आणतो तेव्हा ते सगळं.
एकदा परत, एकदा परत.
एकूच रे ढगाला आहे पावसाचा.
पण मोठाच आहे.
मोठाच आहे.
एकूच आलाय पण जाम मोठाच आहे.
एकूच आहे पण मोठाच आहे.
आम्हाला आमचे रोशन भाईला बिग बॉस मध्ये जायचं आहे, तर मदत करा जरा.
ऐक देवा, बिग बॉस.
हे <laughs> पहा काय होईल तर आपले लगेच बिग बॉस मध्ये.
असं काही नाही.
पाणी आलाय तर आम्ही गपचूप बसले बाय स्टँड वरल्या कॅमेरा काढून मग.
मस्त आलाय पण शूटिंग ना.
मस्त क्लॅरिटी पण भारी आहे. काय बोलशील भाई?
मोबाईलची क्लॅरिटी मला बरोबर वाटायला लागली. मागचा बॅकग्राऊंड तर वाटत आहे.
हा ना, फोकस भारी करी तुझा.
आता पाणी आला, सत्यानाश लावली पाण्यानं आमची. पाणी आला ना का भेंचो.
थोडा हा काय नाही, टू टी टू टा.
सत्यानाश लावली भेंडीवर. चालेल, त्याच्या पिन टाका पी.
म्यामध्ये एक याच्या शिवा दिल्या.
चालत आहे, आपल्याला काही शिवा तोंडाला निघता येत का शेवटी, काय करणार?
हा ना, सगळ्यांचा नॅचरल आहे द्यावा आता, नॅचरल.
नॅचरल आहे भाई. मला सांगा, असं कोणता म्हणजे असं कोणता मनुष्य आहे जो शिवाय राहिलेला नाही आजपर्यंत? हा कोणी पण असो ना, कोणी पण असो.
कुत्रा कुत्र्याच्या भाषात देत शिवा, माहितीये का? बो बो बो.
कुत्र्याची भाषा हा वा हो.
म्हणजे एक एक त्याच्यात ना कोंबडा सकाळी शिवा देतो, उठा मादरचोद.
उठा रांडीच्या नोच्या हिला झोपून राहिले तिकडे, मला आरवायला लावतात.
आईचा ओरडा तुझे.
हा बघ कसा इकडे पाणी येतंय, आरवायला आम्हाला लावताय.
मोठा पी टाकायला जा मोठा ना ओघात जसा बसलायस.
थंडी लागली, थंडी. आणि गेलेला आहे.
मग
आता मी चाललोय मस्तपैकी, बघू शकता इकडे. आणि आता जाऊन दुसऱ्या लोकेशनला शूट करतो. एक एक शॉट राहिला फक्त, तो शॉट आम्ही दुसऱ्या <laughs> शूट करतो दुसऱ्या.
एक शॉट राहिलाय,
तर हे बघा इकडे किती भारी लोकेशन, एक नंबर भाई, खतरनाकच ना.
एक शॉट असा मारी हेलिकॉप्टर शॉट.
वाटल्यास तुम्हाला ना ह्याच्यातले थोडेसे क्लिप आहेत ना, मी तुम्हाला दाखवेन ह्याच्यामध्ये. हा का, आपले शूट केला ते क्लिप दाखवूया ना. हो, कैमरामैन मिलिंद के साथ रोशन रोते.
आता नवीन नाव माझा मिल आहे, mill mill short mill,
तो देख सकते हो guys, mill, this is mill. Okay, आता आमच्या चॅनलचं नाव पण बदलतो आम्ही, mill and Rosh.
मिलचा mill करून टाकला. Rosh and mill and roast पण करून
okay, आम्ही रोज एवढा वाडा वाडा एवढा वारा आलाय ना, वाडा एवढा वाडा आला ना, तर काय तांदूळ नव्हतं. आयला ना आम्हाला लगे उडवून येता ना, वडाचा वाडा आला तर आम्हाला लगे उडवला. म्हटलं काय तुम्हाला, तर त्याला आम्ही आता ढला टाटाव मस्तपैकी. बघा बघा, हेच मासे पकडतात, बघू शकता इकडे. हेच पोंड्यातले मासे यांनी कमी केले, ह्यांनाच पकडा तुम्ही. बघा हे बघा, घ्या व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा, यांचा व्हिडिओ काढा. हे बघ, हाच तो पोंड्यातली माशी पकडतो आणि इकडे तिकडे जाऊन विकतो. तूच ना तो? हो बाय, हो सांगला त्यांनी. हो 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 सांगला.
हे बाय, व्हिडिओ चालू आहे.
बारकी पोरा पण यांच्याकडली माशी विकतात, ती पण सांगतात.
हो. इकडेच.
ना जामची मजा आणली इकडं.
ते करायचं का?
आता इथं ही लोकेशन आहे, इथं शूट करता निवासच्या घराच्या समोर.
निवास आलाय ना, कुठे गेला?
निवास कुठे गेलाय काय माहिती. तर चला शूट. आता जेवता आम्ही. हे बघा, व्लॉग मध्ये येणार आहे ते. अरे अरे पल्ला पल्ला पल्ला, अरे त्या पल्ला त्याला. हे गाईस, आता झोपून ना मस्त उठलोय दुपारचे. होतो बाय, तयारी करायला लागलाय. नाही हो, कॅमेरा घे नाही.
जव्हारचा डॉक्टर यो.
आता वहिनी पण गाण्यात आहे ना? मग वहिनी पण गाण्यात आहे. त्या शूटिंग काढायला चाललो परत. आता यो झोपून ना होतो ना, आता उठावलाय ना. आज काय झालाय काय माहित, माजलोय का काय
हिरोईन तयारी केली. जव्हारचा डॉक्टर.
जव्हारचा डॉक्टर य, पण पाणी पण आलाय रे, पाणी पण आलाय.
गोळ्या घेणे आला रे, गोळ्या घेणे आलाय.
काय?
हा.
परत लावू.
लावा रे थोडीशी. तर आता निघतो इकडनं, पण पाणी आलाय तर थांबलो आम्ही. जाम झोप आलेली होती, झोपलेलो होतो. बघा, जाम आलसे आलाय आज.
थोडं वहिनी.
तर हे गाईज बघा, आता आमचं शूट चालूच आहे अजूनपर्यंत. तर हे बघा माझी हालत बघा, मी झोपलेलो होतो, तिथून जेव्हा उठवून आणलाय ना, तसंच फोटो पण पाडले आणि मी आज रुक्स थोडंफार. तर मग केस पण मस्त वाटायला लागलाय तसं. हे पण फोटो कसं पाडते नाही. इकडं वहिनी पोचते नाही आपली. आणि काय बोलू अजून, गावात खाच या लागले डोक्यात, काय सुचनी तेव्हा. हा, बाकी काही नाही. गाईज, आता आमचं शूट झालेलं आहे आणि पाऊस पण आलाय. 6 वाजले आहेत आता इकडेच आम्हाला. तर आम्ही आता निघतो इकडनं. तर ते पण लवकर ते आता ते पण निघतात. चला पटापट गाडी घेऊन आलं फरार. चला बाय.